नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे मोहाडी तालुक्यातील आंधळगाव येथे. तर आज आपण आपल्या मस्टर्डच्या प्लॉटला एक युवा शेतकरी जे आहेत आपल्या आंधळगावमधील, त्यांच्या प्लॉटला आपण आज व्हिजिट करायला आलेलो आहेत. तर सर, आपलं नाव काय?
सुजित संजय हटवार.
ओके, तर आपण मस्टर्ड आपण किती एकरामध्ये लावलेलं आहे आता?
3 एकरा.
3 एकरात. आणि व्हरायटी कुठली यूज केली आपण आता?
कालीरत्न.
कालीरत्न. ओके, तर सर, आपण कालीरत्न व्हरायटी यूज करून आपण 3 एकरामध्ये एक त्याचा आपण सरासरी एक प्लांटिंग केलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या व्हरायटीबद्दल की कशी व्हरायटी आणि उत्पन्न कसं निघेल काय?
व्हेरायटी चांगली आहे, उत्पन्न सांगू शकणार नाही, पुष्कळ निघाल उत्पन्न.
ओके, तर पाहू शकता हा आपला मस्टर्डचा प्लॉट आहे. आंधळगावमधील एक युवा शेतकरी ह्यांनी 3 एकरामध्ये लागवड केलेली आहे.